बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी आहे राज्याच्या विधिमंडळ अधिवेशनासंदर्भातली. मी मराठी लिहिलेली पाटी घेऊन आता विरोधक विधानभवन परिसरामध्ये दाखल व्हायला सुरुवात झाली आहे. मराठी माणसाची ताकद दिसली असं आदित्य ठाकरेंनी प्रतिक्रिया दिली आहे. तसंच सरकारला हिंदी सक्ती मागे घ्यावी लागली असं सुद्धा आदित्य ठाकरे म्हणतात. विधानभवनाच्या पायऱ्यांवरती विरोधकांकडून सध्या हे आंदोलन सुरू आहे. आज अधिवेशनाचा पहिला दिवस आहे आणि आज पहिल्याच दिवशी विरोधकांनी आंदोलनाची हाक दिली आहे.
हिंदीची सक्ती पहिलीपासून जे करणार होतं सरकार, त्याच्या विरोधात नुसतं विरोधी पक्ष नाही तर पूर्णपणे आपण पाहताय रस्त्यावर मराठी माणूस उतरला होता, संपूर्ण महाराष्ट्र पेटला होता आणि मुख्यमंत्र्यांना तो GR त्यांचा मागे घ्यायला लागला. अजूनही आम्ही लेखी त्यांचं जे काही आदेश असतात त्याची वाट पाहत आहोत, कारण ह्यांच्यावर किती विश्वास ठेवायचा हा जनतेला माहिती आहे. तरी देखील कालचा विजय मोठा आहे आणि मराठी माणूस जर एकवटला, महाराष्ट्राची ताकद जर एकत्र आली तर काय चमत्कार घडू शकतो आणि ताकद किती आपली ही दिसते. त्यांच्या सक्तीसमोर महाराष्ट्राची शक्ती जिंकलेली आहे.